मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर आज आपण चाललो आहे महाराष्ट्रातील सर्वात बगाड्याची सर्वात मोठी यात्रा असणारी, महाराष्ट्राची सुप्रसिद्ध अशी असलेली यात्रा वाई तालुक्यातील सातारा जिल्ह्यातील बावधन या गावची सुप्रसिद्ध अशी बगाड्याची यात्रा आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर ही यात्रा अतिशय उत्स्फूर्त आणि आनंददायी अशी यात्रा तर असतेच असते, त्याचप्रमाणे एक नवस फेडण्यासाठी ही एका व्यक्तीसाठी संपूर्ण गाव आणि ही यात्रा भरवली जाते. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहितीपूर्ण देखील व्हिडिओ आहे. स्वागत. तर आज आपण आलो आहे बावधन येथील महाराष्ट्रातील सर्वात मोठे असणारे बगाड. तर अतिशय प्रसिद्ध असलेले हे बगाड पाहण्यासाठी तर माझ्या पाठीमागच्या बाजूला आपण बघू शकता की बावधन यात्रेमध्ये आपण येऊन पोहोचलेलो आहे. तर यात्रा आपण पाहूया. यात्रा अतिशय सुंदर आणि महाराष्ट्रात अतिशय सर्वात मोठे बगाड म्हणून प्रसिद्ध असलेली सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात असणारे हे बावधन हे गाव आहे. या ठिकाणी काशीनाथाच्या नावाने चांगभलं या गजरात बगाडाची यात्रा अतिशय उत्साहात संपन्न होत असते. तर चला आपण ह्या वर्षी 2000 400 ते 500 वर्षापूर्वीची असलेली ही परंपरा आज तागायत देखील तेवढ्याच उत्स्फूर्तपणे सुरू आहे. आणि कोरोनाच्या काळामध्ये महाराष्ट्र शासनाने अनेक पायबंद किंवा अनेक बंधनं घालून सुद्धा ही यात्रा त्या कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा ही यात्रा संपन्न झाली होती. तर महाराष्ट्रातील एकमेव ही अशी यात्रा आहे की यात्रेचा कोणत्याही वर्षी खंड पडलेला नाही. तर अशी ही एकमेव भारतातील अतिशय सुंदर अशी यात्रा आहे. तर मंडळी, आपण आदल्या दिवशी या गावामध्ये काशीनाथाचा शाही छबिना असतो, तो छबिना पाहण्यासाठी आलेलो आहे. आणि त्याच दिवशी हे खरं यात्रेची सुरुवात अगोदर म्हणजेच होळी पौर्णिमे दिवशीपासून सुरुवात होते. तर हे बघू शकता की सर्व गावकरी मंडळी या ठिकाणी जमलेली आहेत. तर बगाड बांधण्याची किंवा बगाड बनवण्याचा जो गाडा असतो तो गाडा बनवण्याचे काम अतिशय जोरदार चालू आहे. तर थोड्याच वेळामध्ये देवाचा शाही छबिन्याला देखील सुरुवात होणार आहे. तर चला बघूया, आपण आतमध्ये जाऊया आणि काही आपल्याला शूट करता येत असेल, आत जाऊन करता येत असेल तर ते आपण करूया.
अतिशय सुंदर अशी ही यात्रा आणि या ठिकाणी आपण देखील येऊ शकता. तर आपल्या कॅमेऱ्याला लोक हात दाखवत आहेत, तर हे बघू शकता आपण. तर आपण आता आतमध्ये जाणार आहोत. तर आता काही थोड्या वेळामध्ये आपण आत गेल्यानंतर आपण शूट घेऊया. तर अशा प्रकारे देवाची पालखी देखील बाहेर आलेली आहे, पण गर्दी खूपच आहे, त्यामुळे जसं शूट गडबडीत झालेलं आहे. तर हे बघू शकता आपण की लोकांनी गुलालाची उधळण देखील अतिशय उत्स्फूर्तपणे केलेली आपल्याला पाहायला मिळते. अनेक भाविक हा सुवर्ण क्षण आपल्या मोबाईल व कॅमेऱ्याच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी हा क्षण टिपत असतात. मात्र भाविकांची गर्दी असते, अशा वेळेसच सर्वांनाच व्हिडिओ व्यवस्थित मिळतील अशी पण कोणतीही गॅरंटी नाही. आज यात्रेचा मुख्य दिवस सुरू झाला आहे. या यात्रेचा मुख्य दिवसाची सुरुवात मात्र गावामध्ये न होता गावाच्या बाहेर असणाऱ्या कृष्णा नदीच्या काठावरती बगाड्याला आंघोळ घालून विधिवत पूजा केली जाते. त्यानंतर बगाड यात्रेला सुरुवात होते. बगाड्या निवडण्याची प्रक्रिया ही होळी पौर्णिमे दिवशी रात्रीच्या 12 वाजता म्हणजेच 12 ते 12:30च्या दरम्यान सुरू होते. तर बगाड्या कसा निवडला जातो? तर बगाड्या हा ज्या लोकांनी काशीनाथांना नवस बोलले आणि त्यांचे नवस पूर्ण झालेत अशा लोकांनी बगाड घेण्यासाठी आपली नावे गावाकडे आणि गावाकडल्या देवाच्या पुजाऱ्यांकडे देखील दिलेली असतात. तर त्यांच्या नावाचे देवाला प्रसाद म्हणजेच कौल लावला जातो. ज्याच्या बाजूने कौल मिळेल त्या व्यक्तीस बगाड घेण्याचा अधिकार मिळतो. आणि अशा प्रकारे यावर्षी 2025चे बगाडे अजय बळवंतराव ननवरे असं त्यांचं नाव आहे. तर त्यांनी आपल्या भावाचं लग्न व्हावं म्हणून या वर्षीचा नवस केला होता, तो त्यांचा नवस पूर्ण झाला आणि त्यांच्या भावाचे लग्न देखील झालेले आहे. तर आपण आता हे बघू शकता आपल्यासमोर की आता बगाड्याला टांगण्याचे काम सुरू झाले. ते टांगण्याचे काम म्हणजे काय की ह्या बगाड्याला उंचच शिडीवरती अडकवलं जातं आणि दिवसभर याची बगाडासोबत मिरवणूक काढली जाते. आणि याची तयारी देखील आधीच बऱ्याच दिवसापासून सुरू असते. लाकूड तोडून आणणे, गाडा तयार करणे अशी यात्रेची तयारी देखील सुरू असते. आणि संपूर्ण ज्या दिवसापासून बगाड्याची निवड होते त्या दिवसापासून बगाड्याला देखील दही भातावरती असते. आज देखील पूर्ण दिवस त्यांचा उपवास असतो. ज्यावेळी रात्री बगाड मंदिरामध्ये पोचते आणि त्यावेळी लिंबू पाणी देऊन बगाड्याचा उपवास देखील सोडला जातो. महाराष्ट्र व भारत देशामध्ये प्रसिद्ध असलेली बावधनची बगाड यात्रा आपल्या नजरेसमोर आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मंडळी तुम्ही पाहत आहे. तर हे बघू शकता आपण की साधारणपणे 30 ते 35 फूट उंच आणि दोन्ही बाजूच्या मध्ये एक खांब आणि त्याच खांबाच्या खालच्या बाजूला दगडी चाके असतात. ही दगडी चाके बैलाच्या सहाय्याने ओढत रानातून किंवा कोणत्याही डांबरी रस्त्यावरून न नेता या रानातून नेण्याची परंपरा या गावाला 400 ते 500 वर्षापूर्वीची आहे. तर याबद्दल देखील आपण माहिती घेण्याचा देखील प्रयत्न करूया की नक्की यात्रा कशी असते किंवा काय म्हणजे कधीपासून चालू झाली हे देखील आपण जाणून घेऊयात. तर आपल्यासमोर हे जे बगाड आहे ते गोल गोल फिरवलं जाते, यालाच चक्रा मारणे किंवा राऊंड घेणे असं देखील आपण बोलू शकता. याला गावाकडल्या भाषेमध्ये फेरा असे देखील म्हणतात. तर कृष्णा नदीच्या तीरावरून सुरू होणारी ही यात्रा रात्री 8 वाजेपर्यंत किंवा 9 वाजेपर्यंत देखील पोहोचते, पण कधी कधी उशीर देखील होतो. तर संपूर्ण दिवसभर हा बगाडा देखील आपण बघू शकता की हा बगाडा पूर्णपणे दिवस अडकवलेला वरती आपण बघू शकता. तर आता मुख्य बगाड यात्रेला सुरुवात झालेली आहे. तर थोड्याच वेळात आता बगाड त्याच्या जागेवरून पुढे मार्गक्रमण करणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला त्या स्पीकरच्या माध्यमातून ज्या सूचना दिल्या जातात त्या सूचना देखील आपण नक्की पाळल्या पाहिजे. या ठिकाणी मंडळी आपल्याला जर यायचं असेल तर हे सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्याच्या अगदीच जवळ असणारं हे ठिकाण आहे. तर या ठिकाणी जर आपल्याला यायचं असेल तर पुण्याहून येताना जर समजा तुम्ही वाईला न जाता तुम्ही जोशीविहीर या ठिकाणी देखील NH4 जो हायवे आहे त्या ठिकाणी उतरून ओझर्डे गावातून तुम्ही बावधनला देखील येऊ शकता किंवा <clears throat> वाईला जाऊन तुम्ही बावधनला देखील येऊ शकता. सातारावरून तुम्ही ओझर्डे, बावधन या ठिकाणी देखील येऊ शकता. तर ह्या यात्रेला अनेक वर्षांची परंपरा देखील आहे आणि त्याचप्रमाणे कोरोना काळात देखील अशी अखंडपणे झालेली ही यात्रा आपण पाहू शकता की त्या काळी शासनाने अनेक बंधनं टाकून देखील ही यात्रा संपन्न झाली होती. तर आपण देखील मीडियाच्या माध्यमातून देखील अशा गोष्टी आपण ऐकल्या देखील असतील. तर अशी चित्तथरारक अशी असणारी ही यात्रा आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवत आहे. तर बैल या या गाड्याला ओढण्यासाठी अनेक बैलांची जोडी जोडल्या जातात आणि याचे खूप असे चित्तथरारक अशी ही बगाड्याची यात्रा पाहण्यासाठी राज्यातून व राज्याबाहेरील तसेच परदेशी नागरिक देखील या ठिकाणी आवर्जून उपस्थिती लावत असतात. काही कॅमेऱ्यांच्या क्षणामध्ये अशाच काही गोष्टी आपल्या टिपल्या जातात आणि आपण देखील हे बघू शकता. लाखो भाविकांची होणारी गर्दी ही देखील आपण पाहू शकता. भक्तिरसाच्या उत्साहामध्ये न्हावून निघालेले लाखो भाविक आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील आपण पाहू शकता. तर आपल्याला काय बनवतो?
व्हिडिओ.
कसले कसले?
देवाचे.
देवाचे व्हिडिओ बनवतो. यूट्यूब चॅनलचं नाव काय आहे तुझ्या?
धनाजी ठोंबरे.
धनाजी ठोंबरे. बर, गाव कुठलं तुझं?
ठोंबरेवाडी.
कुठं आली ही? हा, म्हणजे वॉटर स्टेशनच्या बाजूला का? बर, शाळेत कितवीला आहे?
चौथीला.
चौथीला आहे. ठीक आहे. धनाजी ठोंबरे नाव ब्लॉग का? बरं ठीक आहे, तुला फॉलो करतो मी. हां, इतक्या लहान वयामध्ये यूट्यूब चॅनल चालवणाऱ्या मुलाची आपण देखील भेट घेतली. आपल्यासमोर एक छोटासा मुलगा आहे, अतिशय त्याच्या नादामध्ये आईस्क्रीम खात चाललाय. तर हा त्यांच्याच बावधन या गावातीलच मुलगा आहे.
बावधनच आहे. बरं, यात्रेला किती म्हणजे कधीपासून यात्रा चालू आहे? किती वर्ष झाली या यात्रेला?
नाही आता आम्हाला कळत नाही कवा पिढी गेली.
होय. 400-500 वर्ष
याच झाली.
होय, बरं. कोरोनाच्या काळात पण यात्रा चालू होती ना?
कोरोनाच्या काळात बंदी आणली होती.
हा.
तरी नाही जमलं.
हा.
देवाने अंदाज काढा डिपार्टमेंट पळून गेले.
हा. होय, एवढी माणसं होती त्यावेळेस पण. बरं, तेच मी म्हणलं कधी, कारण कोरोनाच्या काळात पण आता आम्हाला त्यावेळेस काही इकडे येता आलं नव्हतं.
नाही, कोरोनाच्या काळात
हा हा.
आता नाही बंद होत.
बरं, विषय काय असतो का म्हणजे बैल मानाचे वगैरे काय असतं?
माना बिनाचे काय?
बर, हां.
ज्याचं ज्याचं होतंय.
बर, म्हणजे काय असतं ते?
तुमची भावकी किती आहे?
बर, हां.
तुमची आळी समजा.
हा.
कारण तुमच्या घराची आळी आहे. तुमच्या काय नाही बाबा 5 पावलं 3-4 कासर गाडा तुमच्या आळीने तेवढा नाही.
बर. बर, म्हणजे तुमची जेवढी जागा किंवा तुमची जेवढी घर आहेत तेवढ्या हिशोबावर तुम्ही न्यायची का?
हा नाही हा.
बरं, तेच मी म्हणलं कसं असतं म्हणजे आता का प्रत्येकाचा काय काय यात्रेमध्ये कसं होतं बाबा ही बाबा मानाची बैल किंवा मान असं काय नाही ना?
असं आहे. नाही तसलं काय नाही, माना बिनाची काय बारी सगळ्याला अशी असते.
बर. बर, म्हणजे गावात जेवढी सगळी आहेत त्यांना सगळ्यांना चान्स, गावाच्या बाहेरचं काही फक्त गावातली माणसं.
ह्याच्या नाही, गावात.
म्हणजे आता ही सगळी माणसं, ही सगळी स्वतःची माणसांची बैल आहेत का यात्रेमध्ये?
हा, ह्या गावचीच बैल सगळी, बावधन, बाहेर गावचा नाही,
फक्त बावधनमधली सगळी बैल, बाहेर गावची नाही.
अजिबात नाही.
बरोबर. हे काका त्याच गावातील म्हणजेच बावधन या गावचे रहिवासी असून त्यांनी आपल्याला बगाडाबद्दल खूप सुंदर अशी माहिती दिली. तर आपल्यासमोर आपण बघू शकता की बैलजोडी जोडायचं काम सुरू आहे आणि आता यात्रेला सुरुवात झालेली आहे आणि अनेक भाविक या अनेक भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी देखील केलेलीची आपल्याला पाहायला भेटते. चित्तथरारक अशी असणारी ही यात्रा आपल्या नजरेत उत्स्फूर्त असा साद घालून देते. तर आपण आपल्यासमोर बघू शकता की बैल देखील या ठिकाणी खूप पळापळ होते आणि अनेक अनेक भाविकांनी या यात्रेत येताना आपला जीव सांभाळून किंवा म्हणजे सावधपणे या ठिकाणी या यात्रेत फिरलं पाहिजे. अतिशय यात्रेचा आनंद मनमुराद घेतला पाहिजे हे मात्र 100% खरं. मात्र आपल्यासमोर आता आपण हे बघू शकता की आता बगाड पुढं मार्गस्थ झालेले आहे. तर अतिशय सुंदर असं हे दृश्य आपल्या नजरेसमोर आपण पाहत आहे. लाखो भाविक बगाडाच्या पुढे पळत आहेत आणि त्याच्या पाठीमागं बगाड ओढल्या जात आहे. तर हे आपण बैलाच्या सहाय्याने हे बगाड ओढले जाते. याच ठराविक ठिकाणापर्यंत गावातील अनेक लोकांची जे बैल आहेत तिथपर्यंत हे त्यांना ओढण्याचा मान असतो आणि याच्याबद्दल देखील या काकांनी आपल्याला माहिती देखील दिलेली आहे. तर मंडळी, अतिशय सुंदर असं दृश्य आपल्या नजरेसमोर आहे. आपल्या फलटणला जे दाखवतात ना सगळं, हे आपले सौरभ शिंदे मित्र. नमस्कार. फलटणकरांच्या वतीनं ह्यांना सगळ्यांना सन्मान. तर प्रत्येक कार्यक्रम आपल्याला फलटणमध्ये फलटणपर्यंत पोहोचवतात असे आपले मित्र सौरभ शिंदे. तर पुन्हा बैलजोडांचा कार्यक्रम सुरू झाला आहे. तर अशा प्रकारे या यात्रेला आपण देखील अवश्य या आणि यात्रेचा आनंद आपण देखील नक्की घ्या. तर आता आपण बगाडाच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या म्हणजेच गाड्याच्या पाठीमागच्या बाजूस असणाऱ्या गावातील अनेक देवदेवतांच्या पालख्या असतात, तर त्या पालख्यांचे देखील दर्शन घेऊया. भैरवनाथाच्या नावाने किंवा काशीनाथाच्या नावाने चांगभलं करत आपण पालखीचे देखील दर्शन घेतो. तर मंडळी देखील आपण बघू शकता की बैलांमुळे किंवा अनेक लोकांच्या गैरसमजामुळे देखील या यात्रेत पळापळी झालेलीच आपल्या नजरेस पडते. तर आपला व्हिडिओ मंडळी कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. अतिशय सुंदर असे हे व्हिडिओ आहे. तर आपल्या चॅनलवरती देखील अनेक प्रकारचे व्हिडिओ असतात, तर तरी देखील आपण आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट देखील राहू देत. तर सुंदर असं हे.